नमस्कार मित्रांनो, आज आपण mahadbt पोर्टलमार्फत विविध योजनांचा लाभ मिळतो. त्यातीलच एक योजना म्हणजे कांदाचाळ योजना. तर या कांदाचाळ योजनेचा अर्ज कसा भरवायचा आहे हे आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर असा व्हिडिओ पाहणार आहोत. तर चला आपण सुरुवात करूयात. तर मित्रांनो, आपल्याला सर्वप्रथम क्रोम ब्राउझरमध्ये यायचे आहे व इथे सर्च बॉक्समध्ये mahadbt farmer असे सर्च करायचे आहे. यानंतर आपल्यासमोर एक नवीन डॅशबोर्ड ओपन होईल. तर इथे फर्स्ट वेबसाईट आहे ॲग्री लॉग इन, यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. तसेच या वेबसाईटची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील देण्यात आली आहे. यानंतर आपल्याला थोडे खाली स्क्रोल करायचे आहे व यानंतर आपल्यासमोर एक अर्जदार येथे लॉग इन करा हा पर्याय येईल वैयक्तिक शेतकरी लॉग इन करा. तर यामध्ये आपल्याला आपला शेतकरी ID प्रविष्ट करून घ्यायचा आहे. तसेच आपल्याकडे जर शेतकरी ID आपल्याला माहीत नसेल तर इथेच OTP पाठवा या खालील 1 नंबरची ओळ म्हणजेच तुमचा शेतकरी ओळख क्रमांक जाणून घेण्यासाठी येथे क्लिक करा. तर त्यांनी येथे क्लिक करा हे ओळ दिली आहे, यावर आपल्याला क्लिक करायचे आहे व आपल्याला शेतकरी ID तिथून मिळेल. तर आपल्याला इथे सर्वप्रथम आपला शेतकरी ID प्रविष्ट करायचा आहे. तर मी इथे आपला शेतकरी ID प्रविष्ट करून घेत आहे व यानंतर आपल्याला OTP पाठवा या बटनवर क्लिक करायचे आहे. वेबसाईट थोडी लोडला असल्यामुळे थोडा वेळही लागू शकतो. तर मी इथे आपला हा OTP enter करून घेत आहे. व यानंतर आपल्याला OTP तपासा या बटनवर क्लिक करायचे आहे. यानंतर आपल्यासमोर नवीन डॅशबोर्ड ओपन होईल. इथे आपल्याला आपली प्रोफाईल सक्सेसफुली आहे, 100% पूर्ण आहे असे दाखवत आहे, कारण मी माझी प्रोफाईल 100% पूर्ण करून घेतलेली आहे. आपली प्रोफाईल इथे 50% असल्यास आपण इथे खाली येऊन जात, श्रेणी व अपंगत्व या पर्यायावर क्लिक करून आपली जात, श्रेणी व अपंगत्व असल्यास होय किंवा नाही हे क्लिक करून आपली प्रोफाईल 100% पूर्ण करून घ्यावी. यानंतर मी परत वेबसाईटच्या वरती येत आहे. इथे आपल्याला 2 नंबरचा घटक म्हणजेच घटकासाठी अर्ज करा यावरती क्लिक करायचे आहे. घटकासाठी अर्ज करा यावर क्लिक केल्यावर तर मित्रांनो आपल्यासमोर आता विविध घटक ओपन झाले आहेत. तर यामधील आपल्याला खालील फलोत्पादन हा घटकासमोरील बाबी निवडा या पर्यायावर आपल्याला क्लिक करायचे आहे. यानंतर आपल्यासमोर एक नवीन विंडो ओपन झालेली आहे. तर यामध्ये आपल्याला सर्वप्रथम तालुका दाखवत आहे, गाव दाखवत आहे व आपल्याला यानंतर आपल्याला ज्या ठिकाणी कांदा चाळ बसवायची आहे त्या ठिकाणचा फार्म ID म्हणजेच ते क्षेत्राचे फार्मची जी ID आहे ती सिलेक्ट करून घ्यायची आहे. यानंतर आपल्याला त्या क्षेत्राचा गट क्रमांक सिलेक्ट करून घ्यायचा आहे व यानंतर आपल्याला मुख्य घटक फलोत्पादन दाखवत आहे. यानंतर घटक प्रकार निवडा हे दाखवले आहे. यामध्ये आपल्याला इतर घटक नॉन प्रोजेक्ट बेस्ड यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. यानंतर आपल्यासमोर बाब असा ऑप्शन दाखवत आहे. या बाब ऑप्शनमध्ये आपल्याला कांदा चाळ, पॅक हाऊस इत्यादी काढणी पश्चात एकात्मिक व्यवस्थापन या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. यानंतर आपल्याला उपघटक निवडा असे सांगितले जात आहे. तर यामध्ये आपल्याला कांदा चाळ या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे व यानंतर आपल्याला योजना निवडा यामध्ये एकात्मिक फलोत्पादन योजना हे आपल्याला दाखवले जात आहे. यानंतर आपल्याला पुढे काही सिलेक्ट करायचे नाही व आपल्याला इथे खाली एक डिक्लेरेशन आहे की मी पूर्वसंमतीशिवाय काही करणार नाही, या क्लिकवर आपल्याला क्लिक करायचे आहे व बाब जतन करा या बटनावर आपल्याला क्लिक करायचे आहे. आता बाब जतन झाल्यानंतर आपण पुन्हा मेन्यूवर आलो आहोत. तर इथे अर्ज सादर करा हा ऑप्शन दाखवत आहे. या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. या ऑप्शनवरती आपण क्लिक केल्यावर आपण निवडलेल्या बाबी इथे दिसणार आहेत. तर आपल्यासमोर इथे एक पॉपअप आला आहे की आपण आपल्या पसंतीचे सर्व बाबी निवडलेल्या आहेत, याची खातरजमा करा. अर्जात आणखी काही बाबींचा समावेश करायचा असल्यास मेन्यू बटनावर जाऊन आपण आणखी बाबी जतन करू शकता. तर या पॉपअपला आपल्याला ओके करायचे आहे व खाली इथे पहा बटन आहे, यावर क्लिक करायचे आहे. पहा बटनवर क्लिक केल्यावर आपण केलेले सर्व घटक इथे दिसतील. तर आपल्याला इथे खाली एक डिक्लेरेशन आहे की योजनेच्या अंतर्गत बाबीसाठी आपली निवड होईल त्या योजनेच्या सर्व अटी शर्ती मला मान्य आहेत. या डिक्लेरेशनवर आपल्याला टिक करायचे आहे. यापुढे आपल्याला अर्ज सादर करा या बटनवर क्लिक करायचे आहे व ज्यांना मेक पेमेंट ऑप्शन दाखवत आहे त्यांनी 23 रुपये 60 पैशाचे पेमेंट करायचे आहे, कारण ते ह्या महाडीबीटी वेबसाईटवर पहिल्यांदाच आलेले असतील. तर आपण ते 23 रुपये 60 पैशाचे पेमेंट करून घ्यायचे आहे व आपल्यालाही अर्ज सादर करा असा ऑप्शन येईल. तर मला इथे अर्ज सादर करा ऑप्शन दाखवत आहे. मी या ऑप्शनवर क्लिक करून घेत आहे. आता आपल्यासमोर एक पॉपअप येत आहे की आपला अर्ज सादर झाला आहे. अशाच प्रकारे नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतरही शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोच करा. धन्यवाद.